रोशनी फाउंडेशन आयोजित रॉयल मॅरेज ब्युरो यांच्यातर्फे अहिल्यानगर शहरातील मुस्लिम बांधवांसाठी वधूवर मेळाव्याचे आयोजन करण्यात आलंय. अहिल्यानगर येथील रोशनी फाउंडेशन आयोजित श्रीरामपूर येथील रॉयल रिश्ता मॅरेज ब्युरोतर्फे रोशनी फाउंडेशन अहिल्यानगर आयोजित गुरुवार दिनांक 27 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत रहमत सुलतान हॉल येथे शाळा नंबर 13 समोर सर्जेपुरा रोड, अहिल्यानगर येथे सर्व मुस्लिम बांधवांसाठी वधूवर मेळावा रिश्तो का जलसा आयोजित करण्यात आल्याची माहिती कलीम शेख यांनी दिली आहे. अहिल्यानगर या ऐतिहासिक शहरात होत असलेल्या या वधूवर मेळाव्यात सर्व मुस्लिम बांधवांचे सोयरीक जमविण्यात येणार असून त्यांचे बायोडाटा सह माहिती या ठिकाणी उपलब्ध करण्यात येणार आहे. यावेळी येताना एक फोटो, आधार कार्ड तसेच बायोडाटा घेऊन यावा. आपण व इतरांनाही याबाबत माहिती द्यावी. या वर वधू मेळाव्यात मोठ्या प्रमाणात मुलामुलींचे सोयरीक जमविण्यात येणार असून त्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे व या मेळाव्याचा लाभ घ्यावा, असेही प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात कलीम शेख यांनी म्हटले. या मेळाव्यात विधवा, कुमारी, कुमार तरुणांचाही समावेश करण्यात आला आहे. तसेच उच्च पदाच उदाहरणार्थ डॉक्टर, वकील, इंजिनियर आदींचा यामध्ये समावेश करण्यात आला आहे. याबाबत जास्तीत जास्त मुस्लिम बांधवांपर्यंत माहिती पोहोचवण्यात यावी, असे रॉयल रस्ता मॅरेज ब्युरोचे करीम शेख यांनी शेख रुपया शेख फरीन शेख यांनी सांगितले. या अगोदरही श्रीरामपूर येथे मोठ्या प्रमाणात रॉयल रिश्ता मॅरेज ब्युरोने जलशाचा मेळावा आयोजित केला होता. यामध्ये श्रीरामपूर तालुक्यातील व परिसरातील मुस्लिम बांधवांच्या मोठ्या प्रमाणात रिश्ते जमविण्यात आले आहे. या जलशामध्ये कोणत्याही प्रकारचे खर्च येत नाही. तसेच यामध्ये संपूर्ण maharashtraतील रिश्ते दाखविण्यात येत आहे. यास मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असल्याचे कलीम शेख यांनी सांगितले. रॉयल रिश्ता मॅरेज ब्युरोतर्फे प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यात हे कार्यक्रम आयोजित केले जात आहे. तरी गुरुवार दिनांक 27 फेब्रुवारी जास्तीत जास्त नागरिकांनी भाग घ्यावा, असे आवाहन अहिरेनगर येथील रोशनी फाउंडेशनच्या आयोजित रॉयल रिश्ता ब्युरो यांनी केलं आहे.
Ahmednagar शहर के सभी मुस्लिम फैमिली से मैरिज ब्यूरो रॉयल रिश्ता की टीम की ओर से और रोशनी फाउंडेशन की टीम की ओर से रिक्वेस्ट है, 27 फरवरी 2025 को मुस्लिम रिश्ते का जलसा रखा गया है रहमत सुल्तान हॉल, सर्जेपुरा रोड। सुबह 10 से 5 बजे तक का जलसे का वक्त है। जो भी फैमिलीज़ अपने बच्चों के लिए रिश्ते तलाश कर रहे हैं, वहाँ पर जलसे में शामिल होकर हमें जलसे को कामयाब करने का मौका दें। शुक्रिया।
Bureau report, news today 24, Ahilyanagar.